नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं प्रकरण आहे एकोणीसावं, सर्वाभूती परमेश्वर. हे सारं विश्व वासुदेवमय आहे या ज्ञानाची साक्षात प्रचिती येणं हेच तर जीवाचं सर्वश्रेष्ठ साध्य आहे. हा भगवद्गीतेचा महत्त्वाचा सिद्धांत आहे. भगवद्गीतेतील अध्याय सातवा एकोणीसावा एक श्लोक आहे. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मा प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. याचा अर्थ असा आहे की अनेक जन्म घेतल्यानंतर सर्व वासुदेवच आहे असं ज्ञान प्राप्त होऊन ज्ञानी मला शरण येतो असा महात्मा फारच दुर्लभ आहे. जन्म जन्मांतरीच्या तपस्येने हा ब्रह्मैक्याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. सद्गुरु कृपेमुळेच ही साम्यावस्था म्हणजेच ब्रह्मैक्याच्या जाणीवेची अवस्था प्राप्त होते असं श्री ज्ञानेश्वरांचं आवर्जून सांगणं आहे. आपल्या रूपकात्मक मोहक शैलीत ते वर्णन करतात की देह तादात्म्यरूपी रात्रीत सर्व संग परित्यागरूपी तयारीने साधक धावत असताना कर्मक्षयाची पहाट होते. प्रारब्धाप्रमाणे प्राप्त झालेली कर्म निष्कामतेने करीत असल्यामुळे नवीन संचित निर्माण होत नाही आणि अखेर कार्यक्षय होतो. एकशे एकतीसाव्या ओवीत ते म्हणतायत, तैसी गुरुकृपा उखा उजळली, ज्ञानाची वोतपली पडली, तेथ साम्याची वृद्धी उघडली, तयाची ये दिठी. गुरुकृपारूपी उषःकाल होऊन त्यांच्या ज्ञानोपदेशाचं कोवळं ऊन पडलंय, तेव्हा शिष्याच्या नजरेसमोर समानतेचं ऐश्वर साकार झालेलं आहे. एकशे छत्तीसाव्या ओवीत ते म्हणतात, हे समस्त ही श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा वोतला भावो, म्हणून भक्तांमाझी रावो आणि ज्ञानिया तोची. आपणास प्रतीत होणारं हे सर्व जग म्हणजेच श्री वासुदेवच आहे. अशा अनुभव रसाने तो भक्त घडलेला असतो. म्हणूनच सर्व भक्तांमध्ये तो राजा आहे आणि ज्ञानीही तोच आहे. ही प्रतीती एकनिष्ठ ज्ञान तपस्यालाच येते. याउलट फलकामनेच्या वाऱ्याने ज्यांच्या हृदयातला ज्ञानदिवा मालवतो आणि आशारूपी नेत्ररोगाने ज्यांची दृष्टी मंद झालेली असते, अशा दोन्हीही प्रकारांनी जे अज्ञान अंधकारात पडलेले असतात ते भगवंत त्यांच्याजवळ असूनही त्याला चुकतात.
अशा अभागी तरीही आडमुठ्या लोकांचं वर्णन श्री ज्ञानेश्वर प्रत्ययकारी दृष्टांताने करतात. एकशे बावन्नाव्या ओवीत आपण ते ऐकूयात. नाना अमृताचा सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्र मिठी पाडीजे, आणि मनी तरी आठवीजे थिल्लरोदकांते. अभिजात करंटे लोक अमृतसागरी पडून सुद्धा तोंड गच्च मिटून घेतात आणि मनात डबक्याची आठवण जागवत बसतात आणि शेवटी अमृतात बुडून मरतात. परमेश्वराचे अनंत अमृतमय स्वरूप न जाणता संकुचितपणाचं दुःख भोगणाऱ्यांबद्दलच्या कळवळ्याने श्री ज्ञानदेव विचारतात, असा दरिद्रीपणा का बरं करावा? फलाशेचा पिंजरा टाकून आत्मानुभवाच्या पंखाने चिदाकाशात हवा तसा संचार करण्यास समर्थ का होऊ नये? अज्ञानी दीनदुबळ्यांची अतीव करुणा श्री ज्ञानेश्वरांच्या हृदयातून त्यांच्या शब्दात इथे पाझरलेली जाणवते. जीव का फसतो याचं कारण सांगताना श्री ज्ञानेश्वर आपल्याला जणू स्वतःच्या जवळ बसवून म्हणतात की मी तुम्हाला ना एक छानशी गोष्ट सांगतो, ऐका बरं. देहाहंकारामुळेच इच्छा उत्पन्न होते, कामना वाढते, कामनेच्या जोडीला द्वेष येतो, त्यातूनच एखादी गोष्टी वाटेल ते करून हवीच किंवा एखादी गोष्ट डोळ्यासमोरही नको असा द्वंद्व मोह निर्माण होतो. हा द्वंद्व मोह अहंकाराने बळावतो, आशेने पोसला जातो, त्यामुळे असंतोष सदा घुम धुमसत राहतो. विषय लालसा थैमान घालते, मनशांतीला नष्ट करते. मग अशी ही षड्रिपूंची कहाणी श्री ज्ञानेश्वर रूपकातून वेधकपणे सांगत असतात. ते म्हणतात, अहंकार आणि देह यांचे एकमेकांवर प्रेम जडलं, त्यांना इच्छा ही मुलगी झाली, ती कामरूपी तारुण्याला आली, तिचं द्वेषाशी लग्न लागलं, त्या दोघांना द्वंद्वमोह नावाचा एक मुलगा झाला. त्याला आजोबांनी म्हणजे अहंकाराने वाढवलं, तो आशा रसाने पुष्ट झाला, असंतोषाची दारू पिऊन उन्मत्त झाला, विषयांच्या खोलीत विकाररूपी स्त्रीसह राहायला लागला. त्यांनी अंतःकरणात विकल्परूपी काटे पसरले, निषिद्ध कर्मांचे आडमार्ग खुले केले आणि म्हणूनच प्राणी मात्र मोठमोठ्या दुःखाच्या तडाख्यात सापडतात. एकशे एकाहत्तराव्या ओवीत ते म्हणतात, तेणे भूते भांबावली म्हणून संसाराची या आडवा माझी पडिली, महादुःखच्या मग घेतली दांडेवरी.
त्याच्यामुळे सर्व भूत मात्र भांबावलं आणि संसाररूपी अरण्यात पडलं, मोठमोठ्या दुःखांच्या दांडुक्यांनी बडवलं गेलं. पण जे परमेश्वराशी एकनिष्ठ राहतात ते भावभक्तीच्या बळावर विकल्पाचे काटे रगडून रगडून पापाच्या अरण्यातून बाहेर पडतात आणि पुण्यरूपी धाव घेऊन थेट भगवंतापाशी पोचतात. त्यांना ब्रह्म, अध्यात्म, कर्म यांचं यथार्थ ज्ञान होऊन ते अधिभूत, अधिदैवत आणि अधियज्ञ यांच्यासह श्रीहरीला जाणतात. त्यामुळे ते प्रयाणकालीही स्वस्थ चित्त राहून प्रभुरूपच होतात. भगवान श्रीकृष्णांचं बोलणं तन्मयतेने ऐकणाऱ्या अर्जुनाच्या कानी जेव्हा नवीन तत्वविचारांचे शब्द पडले तेव्हा त्यांनी लगेच जिज्ञासेने त्यांचे अर्थ श्रीकृष्णाला विचारले. इथेच आठव्या अध्यायाची सुरुवात होते. अर्जुनाची ही ज्ञानपिपासा रंगवताना ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायाची अखेर श्री ज्ञानेश्वरांनी विलक्षण काव्यात्मक अशी केलेली आहे. ते म्हणतात, श्रीकृष्ण वचनांची फळं सहज कृपारूपी मंद वाऱ्याने अर्जुनाच्या कानरूपी झोळीत अवचितपणे पडलेली आहेत. ती ब्रह्मरसात बुडवलेली आणि परमानंदात घोळवलेली फळं पाहून अर्जुन स्वभाग्याने हरकून गेलाय. त्या वचनफळांच्या बाह्य सौंदर्याने आनंदून त्यांची रुची घेण्यासाठी अर्जुनाने ती एकदम तोंडात टाकली, तर ती विचारांच्या तोंडात मावेनात आणि हेतूच्या दातांनी काही फुटेनात. तेव्हा त्याला वाटलं ही कृष्णवाक्य नाही आहेत, या आकाशाच्या घड्या आहेत. मग त्याने या सात पदांचा, ते कोणते आहेत? ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ आणि प्रयाणकालीही योग्यांना असणारं परमेश्वराचं स्मरण, या सात पदांचा उलगडा करण्यास भगवंतांना विनवलं. श्री ज्ञानेश्वर श्रोत्यांना सांगतायत, अर्जुनाप्रमाणे शिष्याने गुरूंच्या मागील बोलण्याचा पडताळा घेऊन त्यापुढील अभिप्रायांवर नजर ठेवून आपल्याला न समजलेल्या तत्वांची उकल चतुराईने करून घ्यावी. दोनशे चाराव्या ओवीत ते म्हणतायत, अहो श्री गुरु ते जै पुसावे तै येणे माने सावध होवावे, हे एकची जाणे आघवे सव्यसाची. श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, अहो श्री गुरूंना जेव्हा आपली शंका विचारावी तेव्हा अशा प्रकारे अवधान ठेवावं लागतं. हे सर्व एक अर्जुनच चांगल्या रीतीने जाणतो. आपणही अर्जुनाप्रमाणे दक्ष राहून अमृतमयी ज्ञानेश्वरीचं सेवन करूया आणि इथेच आपलं प्रकरण एकोणीसावं संपवूयात. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.